नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
संगमनेर अकोले तालुक्यात अंमली पदार्थाची मोठी तस्करी, मुख्य आरोपीपर्यंत नार्को टेस्टिंग पथक पोहोचणार. सुकेवाडीत मोठी खळबळ, चौदा लाख रुपये किमतीचा गांजा जप्त. तुषार पडवळ उर्फ दमल्या फरार, चोवीस गोण्या गांजा जप्त. संगमनेर सुकेवाडी शहरातील बिरोबानगर या ठिकाणी तुषार पडवळ यांच्या घरी सुमारे एक कोटी चौदा लाख रुपये किमतीचा चारशे छप्पन्न किलोच्या पुढे असलेल्या गांजाच्या बावीस किलोच्या वीस गोण्या तर एक गोणी नऊ किलो व एका गोणीत सात पॉईंट एकशे चौऱ्याण्णव किलोग्रॅम अशा प्रकारे एकूण चोवीस गोण्यामध्ये हा गांजा भरलेला होता. मोठ्या प्रमाणात हा साठा नाशिक पुणे विभागाचे नार्को टेस्टिंग फोर्स विभागाने संगमनेर पोलिसांच्या संयुक्तरित्या जप्त करून ही कारवाई केली आहे. तर आरोपी तुषार पडवळ उर्फ दगल्या हा फरार झाला आहे. यावेळी ॲडिशनल एस पी गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली D Y S P Kunal Sonawane, नाशिकचे D Y S P Gulabrao Patil, police निरीक्षक समीर बारावकर, भागवत पाटील, A P I Bhagwan Vyavahare, A P I Pankaj Khare, S C S C Vishwas Berad, S C Ganesh Misal, Ganesh Dhamale, P C Prashant Deshmukh, P C Vaibhav Pandhare, P C Mali, P C Chavan यांनी ही कारवाई केली. यावेळी ॲडिशनल एस पी गणेश इंगळे यांनी तिरंगा न्यूज आणि मीडियाशी बोलताना सविस्तर माहिती दिली आहे.
अ, संगमनेर शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील सुकेवाडी या गावामध्ये तुषार उत्तम पडवळ आणि उत्तम बबन पडवळ यांच्या नावावर असलेल्या घरामध्ये या ठिकाणी जवळपास चारशे किलोपेक्षा जास्त वजनाचा गांजा अ, मिळून आलेला आहे, ज्याची किंमत अंदाजे साधारणतः एक कोटीच्या वर त्याची किंमत आहे. आणि याची आता प्राथमिक तपास चालू आहे. याच्यामध्ये अँटी नार्कोटिक्स टास्क फोर्स, अंमली पदार्थ विरोधी टास्क फोर्स महाराष्ट्र राज्य, याची नव्याने स्थापना झालेली आहे. अशा अँटी नार्कोटिक टास्क फोर्सचे अ, नाशिक विभागाचे अ, त्या ठिकाणी गुलाबराव पाटील साहेब डी वाय एस पी, त्याचबरोबर त्यांची टीम, त्यामध्ये A P I Vyavahare, A P I Khare आणि टीम, त्याचबरोबर संगमनेर शहर अ, पोलीस स्टेशनचे अ, प्रभारी अधिकारी, त्याचबरोबर या विभागाचे डी वाय एस पी साहेब सोनवणे साहेब आणि पी आय साहेब आणि त्यांची टीम, असं संयुक्त रीतीने या ठिकाणी सुकेवाडी गावामध्ये अ, संयुक्तरित्या कारवाई केलेली आहे. आणि का या कारवाई दरम्यान साधारणतः चारशे किलो वजनाच्या पेक्षा अ, जास्त वजनाचा आणि एक कोटीपेक्षा ज्याची किंमत जास्त आहे असा अ, गांजा मिळून आलेला आहे. अ, पुढील तपास चालू आहे. आता पंचनाम्याची कारवाई सुरू आहे. अधिकची माहिती अ, याच्यानंतर गुन्हा दाखल झाल्यानंतर आपल्याला देण्यात येईल. धन्यवाद.
एक नंबर. अरे मी रेकॉर्ड करतो त्याचं.
इधर बाप रहता उसका. सुनो ना, बंद करो, बंद करो.
ते उतारा मागवलाय परत सरपंचाकडे. आणि टी टी फॉर्म कुठे
सांगितलं होतं.
सील करून घेतो, सील करून घेतो एनवलप. गाडी.
एकच.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, अठ्ठ्याण्णव पन्नास बेचाळीस एक्कावन्न पंधरा.